हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? होप सो तुम्ही सगळे आनंदी असाल, खुश असाल, हॅपी असाल. तर मी प्रियंका स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे फ्रायडे, जो माझा वीकली ऑफ असतो. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात आणि बाहेर ना खूप छान असं कोवळं ऊन पडलं होतं, म्हणून मग विचार केला गॅलरीत उभं राहून हे छानसं एक मोमेंट कॅप्चर करून घ्यावा, म्हणून मग मी त्याच्यावर व्हिडिओ केला. माझा चहा वगैरे झालेला आहे आणि त्याच्यानंतर करते मी माझा फेस मसाज आणि त्याच्यानंतर चालू होतात माझ्या फेस एक्सरसाइज. तर फेसला थोडंसं असं मॉइश्चरायझर लावून घेते आणि क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज असे माझे मसाज चालू होतात आणि त्याच्यानंतर चालू होते माझी फेसची एक्सरसाइज. आता तुम्ही विचार कराल की मी हा असा मसाज आणि अशी फेसची एक्सरसाइज का करते, तर त्याच्यामध्ये त्याच्यामागे एक रिझन आहे. ॲक्च्युली एका वर्षापूर्वी म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये मला हे थोडा मेजर फेस health issue झाला होता. कधी कधी काय होतं ना, आपल्या लेडीजचं जे शेड्यूल असतं ना ते खूप हेक्टिक असतं. तर आपण ना आपले कधी हात दुखतात, कान दुखतात, पाय दुखतात, डोकं दुखतात, तर डोकं दुखतं तर त्याकडे ना आपण दुर्लक्ष करतो. आपल्याला वाटतं की ते आपल्या रोजच्या रुटीनमध्ये थकल्यामुळे होतं, पण तसं नसतं. कधी कधी आपली बॉडी आपल्याला इंडिकेशन्स देत असते पुढच्या संकटांची, पण आपल्याला ते कळून येत नाही. आपण घरीच काही गोळ्या वगैरे घेतो आणि आपल्याला टेम्पररी बरं वाटतं आणि आपल्याला वाटतं की आपण ओके असतो. आणि माझ्या बाबतीत तसंच काहीसं झालं. माझी डोकेदुखी मी इग्नोर केली आणि ते माझ्या अंगावर बेतलं. पण स्वामींच्या कृपेमुळे, माझ्या घरच्यांच्या सपोर्टमुळे, स्पेशली माझ्या मिस्टरांच्या सपोर्टमुळे मी ह्यातून बाहेर पडले. पण काय होतं ना, जरी आपल्या जवळची माणसं आपल्या जवळ असली, काळजी घेत असली, तरी पण तो जो इश्यू झालेला असतो ना हेल्थचा, त्यातून आपल्याला एकट्याला जावं लागतं आणि त्याच्यामुळे स्ट्रेस येतो, मेंटली स्ट्रेस येतो, त्याच्यानंतर आपण डिप्रेशनमध्ये जायला लागतो. बऱ्याच गोष्टी माझ्या बाबतीत तेच झालं. त्यामुळे मी जी चूक केली ती तुम्ही कधीच करू नका. छोट्यातला छोटा तुमचा health issue कधीच इग्नोर करू नका. डॉक्टरांचा सल्ला घ्या, डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही औषधं पाणी घ्या, पण इग्नोर बिलकुल करू नका, अजिबात करू नका. कारण मी मी जी चूक केली तो तुम्ही कधीच करू नये असे मला वाटलं, म्हणून हा छोटासा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होता माझा. तर अशा एक्सरसाइज मला कराव्या लागतात डेली रुटीनच्या. ॲक्च्युली हे काय होतं, कसं झालं होतं, त्यावर तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर मी एक लाँग व्हिडिओ नक्कीच करेन. तर औषधं वगैरे सगळी चालू होती ती वर्षभर माझं खूप स्ट्रेस होता, पण माझ्या स्वतःच्या विल पॉवरमुळे आणि स्वामींच्या कृपेमुळे, घरच्यांच्या सपोर्टमुळे मी ह्यातून बाहेर पडले, रिकवर झाले. एक नाईंटी पर्सेंट माझी रिकव्हरी झालेली आहे. पण कधी कधी ना मनाला एक सल जाणवते की माझ्यासोबतच असं का झालं. पण ठीक आहे, ग होणाऱ्या गोष्टी आपण टाळू शकत नाही, घडणाऱ्या गोष्टी आपण त्यांना थांबवूही शकत नाही. काही गोष्टी असतात ज्या आपण नाही थांबवू शकत होणाऱ्या. माझ्यासोबत ते घडलं, पण आता ते फेस करणं तर गरजेचं होतं. म्हणजे त्यावर विचार करत बसण्यात काहीच उपयोग नव्हता.
त्यातून मूव्ह ऑन होणंच गरजेचं होतं. तर मी ते ॲक्सेप्ट केलं सगळ्यात आधी आणि ॲक्सेप्ट करून मग पुढे माझ्या या मसाज आणि एक्सरसाइज वगैरे चालू केला. डॉक्टरांचं रुटीन चालू होतं, सगळं चालू होतं आणि देवाच्या कृपेने मी त्यातून बाहेर पडले. तर एकच रिक्वेस्ट आहे, छोट्यातला छोटा health issue कधीच कधीच इग्नोर करू नका, कधीच स्वतःच्या बॉडीकडे दुर्लक्ष करू नका. कारण त्या पिरियडमुळे मध्ये मला कळालं की हेल्थपेक्षा जास्त इम्पॉर्टंट काहीच नसतं. बाकीच्या गोष्टी कमवता येतात, हेल्थला जर प्रॉब्लेम झाला ना एकदा की त्यातून बाहेर पडणं खूप खूप स्ट्रेसफुल असतं. माझ्या विलपॉवरमुळे मी त्यातून बाहेर पडले, पण तरीही खूप <clears throat> मनाला अजूनही सल जाणवते की हे का झालं. त्यामुळे तुम्हाला रिक्वेस्ट आहे की स्वतःच्या बॉडीकडे कधीच दुर्लक्ष करू नका, स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हॅप्पी राहा. आणि बघा आता पुढे तुम्हाला जर वाटलं तर तुम्हाला वाटलं तर कमेंटमध्ये कळवा, मी यावर नक्की व्हिडिओ बनवेन. बाय.